कोल्हापूर म्हणायचं की खड्ड्यांचा पूर,वाहन चालक व नागरिक चिंताग्रस्त, मात्र कार्पोरेशन तुस्त. कोल्हापूरची ओळख ही जागतिक पातळीवर आहे, कारण कोल्हापूरला कला, क्रीडा, सांस्कृतिक, ऐतिहासिक, धार्मिक, भौगोलिक असा वारसा लाभलेला आहे. इथे साडेतीन पीठातील एक पीठ म्हणजे करवीर निवासिनी अंबाबाई, दख्खनचा राजा ज्योतिबा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले पन्हाळा, विशाळगडसारखे गड किल्ले, अभिनय क्षेत्रातून अनेक घडवलेले कलाकार असा जयप्रभा स्टुडिओ, कुस्तीची पंढरी म्हणून नावलौकिक, कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी मिसळ, झणझणीत तांबडा पांढरा रस्सा अशा अनेक गोष्टींसाठी कोल्हापूर जगात प्रसिद्ध आहे. याला जगात भारी आम्ही कोल्हापुरी असंही ओळखलं जातं. पण आता कोल्हापूरची ओळख कोल्हापूर म्हणजे खड्ड्यांचा पूर अशी नवी ओळख निर्माण होत आहे. कोल्हापुरातून कोकणात जाण्यासाठी राधानगरी रोड, गारगोटी रोड तसेच गगनबावडा रोड या राज्यमार्गाला जोडणारा साई मंदिर, नवीन वाशीनाका ते फुलेवाडी रिंग रोड म्हणजे वाहतुकीसाठी तारेवरची कसरत म्हणावी लागेल. या रोडवर रस्ता कोणता आणि खड्डा कोणता हे समजणे कठीण आहे. ग्रामीण भागातून नोकरी, व्यवसाय, शासकीय कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची संख्या जास्त आहे. इथे त्या मार्गाने ये जा करणाऱ्या वाहन चालक आणि नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
करणं आपलं काम आहे किंवा एखादं कोणी साधारण व्यक्ती जर नवीन शिकत असेल तो पण पडून मरू शकतो. मागील एक वर्षापासून इथं खूप त्रास. तुम्ही ते खड्डे दाखवा एक वेळेस, खड्ड्यातनी रोड आहे, रोडमध्ये खड्डा आहे हेच कळेना. तुम्ही तेवढं तुमच्या माध्यमातून तेवढं तुम्ही पुढे दाखवा तुम्ही, कारण की आम्ही याला वैतागलेला आणि मी इथचा स्थानिकचा नागरिक आहे, इथला प्रॉपरचा नागरिक आहे. डेली सकाळ आम्ही दोन तीन वेळा इथून चक्कर मारतो, परंतु आमची या रोडनी याची इच्छा होत नाही. आम्ही पाठीमागं माझं घर आहे, पण मी जायचं म्हटलं तर इकडनं येत नाही, मी जातो पोद्दारच्या इकडनं नवीन रस्ता बनला म्हणून. बाकी तुम्ही एवढी प्रशासनापर्यंत, महानगरपालिकेपर्यंत एवढी माझी अ, कळकळीची विनंती एवढी पोहोचा की बाबा काहीतरी काम करा, नाहीतर आपापल्या जागा सोडून द्यावा, आम्ही काम करतो असं आम्हाला सांगा तरी. बस, धन्यवाद.
अनेकदा रस्त्याचा अंदाज न आल्याने किंवा खड्डा चुकवत असताना अपघात घडले आहेत, तरीही महानगरपालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. या रोडसाठी प्रत्येक वर्षी नवीन निधी मंजूर करून या रोडचे काम केले जाते, पण तो रोड कोणत्या फंडातून आहे, यासाठी या रोडला किती बजेट मंजूर करण्यात आले आहे, याची वैधता किती आहे, देखभाल दुरुस्तीसाठी कालावधी किती आहे, याचा ठेकेदार कोण आहे, याचे फलक असणे आवश्यक असताना तो का लावला जात नाही, या रोडचे काम करणाऱ्या ठेकेदाराला नेमके अभय कोणाचे आहे, महानगरपालिका प्रशासन की लोकप्रतिनिधी?
याचा शोध आजपर्यंत लागला नाही. केंद्र सरकारने स्मार्ट सिटी योजना राबवण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो, तो नेमका कुठे जातो हे समजत नाही. आजपर्यंत कोल्हापूर स्मार्ट सिटीमध्ये समाविष्ट नाही याचे कारण म्हणजे कोल्हापुरातील रस्त्यांची अवस्था ही तितकीच कारणीभूत आहे. केंद्रातील राष्ट्रपती, पंतप्रधान असो किंवा राज्याचे मुख्यमंत्री यांचे शासकीय दौरे होण्या अगोदरच थोडी डागडुजी करून सर्व काही आलबेल असल्याचे भासवून कोल्हापूर किती सुंदर आहे याचा आव आणला जातो. राजकीय नेत्यांनी अनेकदा पत्रकार परिषद घेऊन कोल्हापुरातील रस्त्यांसाठी अमुक इतका निधी मंजूर केला आहे, तमुक इतका निधी मंजूर केला आहे अशा वल्गना केल्या, पण प्रत्यक्षात मात्र तो निधी कागदावरून रस्त्यावर आलेला कधीच जनतेच्या निदर्शनास आला नाही. नागरिकांच्या आग्रहास्तव Police of India News चे संपादक डॉक्टर युवराज मोरे यांनी नवीन वाशी नाका ते साई मंदिर मार्गावरील रस्त्याच्या बातमीच्या माध्यमातून पंचनामा करत असताना नागरिकांच्या प्रतिक्रिया आल्या. यावरून तरी महानगरपालिका प्रशासन खड्डेयुक्त कोल्हापूरचे खड्डे मुक्त कोल्हापूर करणार का हे तपासून बघावे लागेल. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.